Hello friends, welcome to our channel. Friends, आज आपण पाहणार आहोत प्रोबेट म्हणजे काय, मृत्यूपत्राचे प्रोबेट म्हणजे काय असते, मृत्यूपत्राचे प्रोबेट करणे का गरजेचे असते, प्रोबेटसाठी एकंदर किती खर्च येतो, या सर्व बाबी आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला पाहूया. आता असे अनेक वेळा घडते की एखाद्या व्यक्तीच्या लाभामध्ये दुसऱ्या व्यक्तीने मृत्यूपत्र करून दिलेले असते, म्हणजे विल करून दिलेले असते, परंतु त्या व्यक्तीने तलाठी यांच्याकडे अर्ज आणि ते मृत्यूपत्र नेऊन दिले आणि मृत्यूपत्राने मृत्यूपत्राप्रमाणे नाव लावण्यासाठी अर्ज दिला तलाठ्याला आणि मृत्यूपत्राबद्दल काही वाद निर्माण झालेला असेल तर तलाठी किंवा संबंधित महसुली अधिकारी अस अस या मृत्यूपत्राचे प्रोबेट करून आणण्यास सांगतात. आता हे प्रोबेट म्हणजे काय असते, त्यासाठी न्यायालयामध्ये कशा प्रकारे अर्ज दाखल करतात, त्याची प्रक्रिया कशी चालते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रोबेटसाठी खर्च किती येतो, अशा सर्व प्रश्नांची उत्तरे आपण आता पुढे पाहणार आहोत. तर सर्वप्रथम तर प्रोबेट म्हणजे काय असते हे संक्षिप्तपणे जाणून घेऊयात. आता प्रोबेट म्हणजे एखाद्या मृत्यूपत्राने एखाद्या मृत्यूपत्राचे न्यायालयातर्फे केलेले प्रमाणीकरण असते. थोडक्यात न्यायालयातर्फे मृत्यूपत्र खरे आहे असे न्यायनिर्णय केले जाते. आता प्रोबेटबाबत भारतीय वारसा कायदा च्या कलम दोन म्हणजे सेक्शन दोनशे चौसष्ट ते तीनशेमध्ये तरतूद नमूद आहे. आता एक प्रश्न तुमच्या मनात येणे साहजिक आहे की जर मृत्यूपत्र म्हणजेच विल एखाद्या व्यक्तीच्या लाभात करून दिलेले असेल आणि त्याला न्यायालयाच्या प्रमाणीकरणाची काय गरज असते, या प्रश्नाचे उत्तर आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजून घेऊयात. आता समजून चालूयात की सुरेश सुरेशच्या वडिलांनी त्याचे स्वकष्टार्जित मिळकतीबाबत म्हणजे जी सेल्फ ॲक्वायर्ड प्रॉपर्टी आहे त्यांची त्यांच्या प्रॉपर्टीबाबत सुरेशच्या लाभात मृत्यूपत्र म्हणजेच विल करून दिलेलं आहे. आता वडिलांचे मृत्यू वडिलांच्या मृत्यूनंतर सुरेशने मृत्यूपत्र तलाठी यांच्याकडे नेऊ देऊन त्याद्वारे स्वतःचे एकट्याचेच नाव चिन्ह त्या प्रॉपर्टीला लावून घेतले. आता सुरेशला रमेश आणि सुरेखा हे दोघे सख्खे भाऊ बहीण आहेत. त्यांना असे वाटत आहे की सुरेशने ते मृत्यूपत्र वडिलांना फसवून त्यांची दिशाभूल करून घेतलेले आहे. त्यामुळे त्या दोघांनी तलाठी यांच्याकडे मृत्यूपत्राची नोंद सातबारा उतारावर न लावण्यासाठी सांगून तशी हरकत नोंदवली आहे. आता येथे तलाठी यांच्यासमोर हा प्रश्न निर्माण झाला की मृत्यूपत्र सुरेशच्या सांगण्याप्रमाणे खरे आहे का?
रमेश आणि सुरेखा यांच्या सांगण्याप्रमाणे खोटे आहे आणि या मृत्यूपणा मृत्यूपत्राच्या खरेखोटेपणाबद्दल काहीही निर्णय घेण्याचा अधिकार तलाठी यांना नसल्याने तलाठी त्या मृत्यूपत्राच्या खरेपणाबाबतीत प्रोबेट करून आणण्यास सांगतात. आता प्रोबेटसाठी न्यायालयामध्ये अर्ज कसा दाखल करायचा असतो आणि प्रोबेट अर्जाची साधारण प्रक्रिया कशी चालते हे देखील पाहूयात. परंतु त्याआधी हेही जाणून घेणे महत्त्वाचे आहे की असा प्रोबेटसाठीचा अर्ज कोण दाखल करू शकतो. आता मृत्यूपत्रामध्ये जर एखादा एक्झिक्युटर नेमला असेल तर तो एक्झिक्युटर किंवा जर असा एक्झिक्युटर नेमलेला नसेल तर ते मृत्यूपत्र ज्या व्यक्तीच्या लाभात केलेले असेल त्या व्यक्तीने प्रोबेटसाठी अर्ज केला तरी चालतो. भारतीय वारसा कायद्याच्या कलम दोनशे शहात्तर म्हणजे हिंदू सक्सेशन ॲक्टच्या सेक्शन टू सेवन्टी सिक्समध्ये हे स्पष्ट नमूद केलेले आहे की प्रोबेटसाठी अर्ज करताना त्या अर्जामध्ये काय काय नमूद असावे, मीन्स त्यामध्ये त्या ॲप्लिकेशनमध्ये काय काय मेन्शन केलेले असावे. आता सर्वप्रथम तर जी व्यक्ती प्रोबेटसाठी अर्ज करत आहे त्या व्यक्तीचे संपूर्ण नाव, मीन्स त्याचे संपूर्ण नाव, पूर्ण व्यवसाय आणि संपूर्ण ॲड्रेस लिहिणे आवश्यक आहे. आता त्या अर्जामध्ये मुख्यत्वे करून ज्या व्यक्तीने मृत्यूपत्र करून दिलेले आहे त्या व्यक्तीच्या मृत्यूचा दिनांक म्हणजे त्यांची डेथ कोणत्या तारखेला झालेली आहे तो ती डेट लिहिणे आवश्यक आहे आणि वेळ ही देखील लिहिणे महत्त्वाचे असते. आता त्यानंतर <clears throat> मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या प्रॉपर्टीबाबत सविस्तर वर्णन लिहून त्यापैकी ज्या प्रॉपर्टीबाबत मृत्यूपत्र करून दिलेले आहे त्या प्रॉपर्टीचे देखील सविस्तर वर्णन करणे गरजेचे असते. त्याचबरोबर जी प्रॉपर्टी मृत्यूपत्राने दिलेली आहे त्या प्रॉपर्टीचे मूल्यांकन देखील मूल्यांकन करून देखील कोर्टासमोर त्या प्रोबेट अर्जासोबत दाखल करणे आवश्यक असते. त्याचबरोबर बरोबर प्रोबेट अर्जामध्ये हे देखील लिहिणे गरजेचे असते की ज्या मृत्यूपत्राच्या अनुषंगाने हे प्रोबेट मागितले जात आहे ते मृत्यूपत्र त्या मृत्यू झालेल्या व्यक्तीने अगदी योग्य रीतीने केलेले असून हेच मृत्यूपत्र त्या मयत व्यक्तीच्या अंतिम मृत्यूपत्र होते हे देखील लिहिणे गरजेचे असते. आता ज्या ज्या गोष्टी लिहिणे गरजेचे आहे असे सांगतो त्या गोष्टी लिहिणे गरजेचे आहे. त्यापैकी एकही गोष्ट किंवा एकही बाब तुम्ही नमूद केली नाही तर कदाचित तुमचा अर्ज दाखल करून घेतला जाणार नाही. आता या सर्व बाबी लिहून झाल्या आता मृत्यूपत्राची मूळ प्रत जोडून प्रोबेट अर्ज आपण दाखल करतो. प्रोबेट अर्ज कोर्टात दाखल झाल्यानंतर कोर्ट आवश्यक पक्षकारांना आता प्रोबेटबाबत नोटीस काढतात. तसेच स्थानिक वृत्तपत्रांमध्ये म्हणजे लोकल न्यूजपेपर जे असतात त्यामध्ये जाहीर नोटीस देखील प्रसिद्ध करतात की ज्यामध्ये हे नमूद असते की अर्जदार यांच्या लाभामध्ये मयत व्यक्तीने अमुक प्रॉपर्टीबाबत मृत्यूपत्र करून गेलेले असून अर्जदार यांनी मृत्यूपत्राचे प्रोबेट करून मिळण्यासाठी अर्ज या न्यायालयामध्ये दाखल केलेले आहे. म्हणजेच त्या न्यायालयाचे नाव लिहिलेले असते. आता या अर्जावर कोणाला काही आक्षेप असेल तर नमूद तारखेपर्यंत त्याबाबत आक्षेप घेण्यासाठी कोर्टासमोर हजर राहावे. समजा कोणी या प्रोबेट अर्जावर आक्षेप घेतला तर त्याची कारवाई एखाद्या दिवाणी दाव्याप्रमाणे चालते, म्हणजेच सिव्हिल प्रोसिडिंग जे असते त्याप्रमाणे चालते. म्हणजेच त्यामध्ये साक्षी पुरावा होतो. मग त्या प्रोबेट अर्जाचा गुन्हा गुन्हावर निकाल केला म्हणजे मेरिटवर निकाल केला जातो. त्याचप्रमाणे जर प्रोबेट अर्जास कोणी विरोध केला नाही तर प्रॉपर्टीचे वर्णन पाहून आणि त्याबाबत स्टॅम्प भरून घेऊन न्यायालय प्रोबेटबाबत प्रमाणपत्र अर्जदाराला देतात. आणि एकदा का असे प्रोबेट अर्जाचा निकाल देऊन मृत्यूपत्राचे प्रमाणीकरण केले गेले की त्या मृत्यूपत्राने आलेल्या प्रॉपर्टीला अर्जदाराचे नाव लावण्यात येते. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे प्रोबेट अर्जास खर्च किती येतो? कोर्ट फीबाबत बोलायचे झाले तर ज्यावेळेस प्रोबेट अर्जामध्ये नमूद प्रॉपर्टीबाबत मंजूर करतात त्यावेळेस माझ्या माहितीप्रमाणे कोर्ट काही टक्क्यांच्या अनुषंगाने अशी कोर्ट फी स्टॅम्प द्या त्या प्रॉपर्टीच्या मूल्यांकनावर लागू करतात. आता ही फी पंचवीस रुपयांपासून ते जास्तीत जास्त पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंतची असू शकते. परंतु अशी कोर्ट फी कोणत्याही परिस्थितीमध्ये पंच्याहत्तर हजार रुपयांपेक्षा जास्त असू शकत नाही. यासोबतच जी फी वकील साहेबांची तुम्ही ठरवली असते ती फी हा वेगळा असा खर्च मानण्यात येईल. आणि मग असे प्रोबेट कोर्टाकडून घेतले की सुरेशला ते प्रोबेट तलाठी यांना दाखवून त्यासोबत एक सविस्तर अर्ज लिहून द्यावा लागेल. आणि त्यानंतर तलाठी साहेब रमेशचे सुरेशचे नाव त्या मृत्यूपत्रांनी आलेल्या प्रॉपर्टीच्या सातबारामध्ये लावतील. तर फ्रेंड्स, ही होती अतिशय महत्त्वाची माहिती प्रोबेटबाबत की मृत्यूपत्राचे प्रोबेट कशा रीतीने करता येईल याबद्दल संपूर्ण माहिती होती. Thank you.